नागपूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मानकापूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात 8 ते 10 वर्षाच्या निरागस चिमुकल्यांशी लैंगिक चाळे करणाऱ्या नराधम ऑटो चालकाला पोलिसांनी जेरबंद केले आहे. फिरायला नेण्याचे आमिष दाखवून मुलांना चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करणारा हा आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
आमच्याकडे एक संध्याकाळच्या वेळी तक्रारदार आले होते आणि त्यांनी सांगितलं की 3 लहान मुलं आहेत त्यांच्या आजूबाजूला राहणारी, वय वर्ष 8 ते 10 वर्ष वय आहे. या लहान मुलांना एका रिक्षामध्ये एका रिक्षावाल्याने बसून घेऊन गेलेला आहे आणि त्याने त्यांच्यासोबत काही लैंगिक चाळे त्या लहान मुलांसोबत केलेले आहेत. ते लोक मुलांना घेऊन पोलीस स्टेशनला आले होते. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्या मुलांसोबत आमच्या महिला पोलिसांनी इंटरॅक्शन केलं, चर्चा केली आणि त्यांच्याकडून, त्यांच्या पालकांकडून आणि त्यांच्याकडून माहिती घेतली. त्या माहितीमध्ये असं दिसून आलं की तुम्हाला फिरवून आणतो असं आमिष दाखवून तो रिक्षाचालक जे तक्रारदार राहत होते कालीमाता मंदिरजवळ गोरेवाडा रोड या परिसरात तक्रारदार राहतात, तर त्या मुलांना फिरवून आणतो असं आमिष दाखवून हा रिक्षावाला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी त्याने लैंगिक चाळे त्या मुलांसोबत केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. याच्यामध्ये सुरुवातीला आम्हाला एका अयान नावाचा रिक्षावाला आहे असं सांगण्यात आलं, परंतु त्याला ताब्यात घेतला असता तो मुलांकडून खात्री केली असता तो त्याच्यामध्ये दिसून आला नाही. मग त्याच्यानंतर अधिक विचारपूस केली असता दुसरा एक रिक्षावाला त्या परिसरामध्ये सातत्याने येत असतो. मग त्याचा फोटो आम्ही आमच्या सोर्समधून उपलब्ध केला आणि फोटो उपलब्ध करून आम्ही तो त्या आजूबाजूच्या परिसरात आणि लोकांना दाखवला असता कन्फर्म झालं की त्याच व्यक्तीनं त्या मुलांना घेऊन गेला होता. त्याचा शोध घेण्यात आला आणि तांत्रिक तपासाच्या आधारे त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे, अटक करण्यात आलेला आहे. अटक केल्यानंतर आरोपीनं गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी गुन्ह्यात वापरलेली रिक्षा जी आहे ती रिक्षा देखील जप्त करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आरोपीविरुद्ध बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम हा जो पोक्सो कायदा आहे, मुलं लहान असल्यामुळे पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल आहे. आरोपी अटक असून त्याच्याकडे पुढील तपास चालू आहे. आणि मी या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की प्रत्येकाने आपल्या मुलांना हे सांगणं गरजेचं आहे की अशा प्रकारे कोणी अनोळखी व्यक्ती जर बोलावत असेल तर कृपा करून तिथं जाऊ नका त्याच्यासोबत. याबाबत मुलांना सगळ्या पालकांनी सांगणं गरजेचं आहे. आणि तसा जर काही प्रकार दुर्दैवाने घडला तर त्याची माहिती तात्काळ पोलीस स्टेशनला देणं आवश्यक आहे. यामध्ये जो आरोपी अटक केलेला आहे शेख रेहबत मुन्ना आलम, वय 20 वर्ष, राहणार ताजनगर मानकापूरचा आहे. याच्याविरुद्ध एक अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे 307 भादवीप्रमाणे एक गुन्हा देखील दाखल आहे आणि त्या गुन्ह्यात देखील त्याला अटक करण्यात आलेली होती. याबाबत अधिक तपास करत आहोत. ही संपूर्ण कारवाई ही माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे सध्या.
अशा घटना समाजासाठी धोक्याची घंटा आहे. पोलिसांनी वेळीच कारवाई करून आरोपीला अटक केली असली तरी मुलांच्या सुरक्षेसाठी पालकांनी आणि समाजाने अधिक जागरूक राहणे आवश्यक आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मानकापूर पोलीस करीत असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे.